नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
त्याच्यानंतर सुद्धा आणि आज दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान, त्याची फाळणी हे नेहमी चर्चेत राहणारे आणि थोडेसे विवादास्पद भाग आहे किंवा तो त्याच्यावर कोणी बोलायचं का नाही किंवा का बोलायचं, तर तो मी जाणीवपूर्वक याच्यासाठी निवडला की अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन झाला आणि त्या स्वातंत्र्य दिनाच्या प्रित्यर्थ ज्यावेळी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकत होता त्यावेळी तिकडे बंगाल जळत होता किंवा फाळणीची ही झळ ही जशी इथल्या मुस्लिमांना लागत होती तशीच हिंदूंना पण लागत होती. तर ते हिंदू किंवा ते मुस्लिम कोण होते ते आपण हळूहळू चर्चा करताना त्याच्यापर्यंत आपण येऊन पोचू. फाळणीवर बोलताना बाबासाहेबांनी हे पुस्तक लिहिलं एकोणीसशे चाळीसमध्ये आणि फाळणी झाली एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये. आता मी बाबासाहेबांचं फाळणीचं पुस्तक का निवडलं, थोडंसं आपल्या संदर्भासाठी पण सांगणं गरजेचं याच्यासाठी आहे की ॲनिहिलेशन ऑफ कास्ट, जाती निर्मूलन, अनिहिलेशन ऑफ कास्टपासून सुरू झालेला साहित्याचा लेखनाचा बाबासाहेबांचा प्रवास हा बुद्ध अँड his धम्म याच्यापर्यंत अविरत चालू राहिला आणि तो अविरत चालू राहताना बाबासाहेबांनी कुठल्याही एखाद्या विशेष ह्याला स्पर्श न करता ब्रिटिशाची काय करायचं, ब्रिटिशांबरोबर काय करायचं, ब्रिटिशाचं काय करायचं, म्हणजे त्या सगळ्या शासक वर्गामध्ये बाबासाहेब नव्हते. बाबासाहेब हे मी सुरुवातीला सांगितलं ते द्रष्टे स्वातंत्र्य योद्धा होते. कशामुळे होते की हे सगळं चाललंय पण स्वातंत्र्यानंतर भारत कसा असावा, स्वातंत्र्यानंतरच्या भारताची प्रतिमा बाबासाहेब बघत होते आणि त्या स्वातंत्र्यानंतरची भारताची प्रतिमा त्यांनी सुरक्षित, जसं तुम्ही म्हटलं की सुरक्षित सीमा, सशस्त्र दल, की या सगळ्या विचारातून पुढच्या पन्नास शंभर वर्षाचा बाबासाहेब विचार करत होते. त्यामुळं बाबासाहेबांनी काही फाळणीचं समर्थन केलंय किंवा फाळणीला विरोध केलेला नाही. एकोणीसशे चाळीसला बाबासाहेबांनी त्याच्या संदर्भातली तथ्य मांडलेले. काय केलेले? तथ्य मांडले की ही तथ्य आहे.
याच्यापेक्षा बाबासाहेबांनी काय नाही केलं. बाबासाहेब असं म्हणाले की, आणि बाबासाहेबांच्या हातात होतं का की पाकिस्तान देऊन टाका, नव्हतं. ते बहुसंख्यक हिंदू उच्चवर्णीय कोठाऱ्यांच्या हातात होतं. त्याने मग त्यांनी बाबासाहेबांनी जे जे काय सांगितलं त्याची अंमलबजावणी केलीच नाही ना. ते हिंदू कोड बिलाला पण नाही केली. त्यामुळे बाबासाहेबांची त्याच्यात काय भूमिका आहे? बाबासाहेबांनी फक्त सुरक्षित भारत, सशस्त्र भारत किंवा बलशाही भारत कसा असावा हे डोळ्यासमोर ठेवून ती मांडणी केली. दुसरं
कारण मुळात मला असं म्हणायचं आहे की स्वातंत्र्यापूर्वी भारताच्या एकूण सैन्यामध्ये मुस्लिम सैनिकांचं प्रमाण जास्त होतं आणि जर भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि जर फाळणी नाही झाली तर एकूण सैन्यामधले मुसलमानांचं प्रमाण जर वाढलं तर मग सुरक्षित सैन्य का सुरक्षित बॉर्डर हे आपल्याला योग्य वाटतं.
बरोबर आहे की नाही? हो, तो जो मुद्दा मांडला ना की जे मुस्लिम सैन्य जे होतं बहुसंख्यानं त्या त्या काळच्या याच्यामध्ये, ते जर पाकिस्तानहून गेला तर बहुसंख्य मुस्लिम तिकडे दिलं ट्रेंड. म्हणून बाबासाहेब काय म्हणले, पण तुमच्या हाती काय राहतं, देशातला बहुसंख्य जे रेव्हेन्यू आहे तो तुमच्या हातात राहतो ना. आणि जर तुमच्यामध्ये महसूल जर मोठ्या प्रमाणात असेल तर तुमची लोकं आहेतच ना याच्यामध्ये, ती सशस्त्र सैन्यामध्ये आणा, सशस्त्र दलामध्ये आणा, त्याच्या ट्रेनिंगमध्ये पैसा जमा खर्च करा, जेणेकरून उलट तुम्हाला इथल्या सशस्त्र दलामध्ये मुस्लिम म्हणून असणारी जी जी भीती आहे ती भीतीसुद्धा तुमच्यातून निघून जाईल ना. कारण हे आमच्यामध्ये मुस्लिम आहेत, हे देशाची एकनिष्ठ राहतात का आणखी काय ते वेगळं करतायत. म्हणून बाबासाहेब काय म्हणाले की फाळणीमुळं उलट तुमची काय होईल, तुमचं सशस्त्र दल पण बळकट होईल आणि तुमचं सगळं जे काय आहे ते महसुलापासून ते सगळ्या गोष्टीचा खर्च करायची मुभा तुम्हाला राहील.
एक शेवटचा प्रश्न आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा फाळणी झाली तेव्हा हिंदूंची लोकसंख्या होती सहासष्ट टक्के आणि मुस्लिमची होती सत्तावीस टक्के. आणि जेव्हा फाळणी झाली तेव्हा किती टक्के मुस्लिम पाकिस्तानमध्ये गेले आणि किती टक्के मुस्लिम भारतात राहिले? उगाच साधारण एक रफली.
नाही नाही नाही, म्हणून सांगितलं ना की जो पाच प्रांत होते, पंजाब, आम्ही कधी कधी गमतीनं म्हणतो ना भारताची फाळणी झालीच नाही आहे. भारताची फाळणी झाली का? भारताची फाळणी झाली का? भारताची फाळणी झालीच नाही. फाळणी झाली पंजाबची आणि बंगालची. फाळणी कशी झाली? पंजाब आणि बंगालची फाळणी झाली, भारताची कुठे फाळणी झाली? दक्षिण भारत तसंच आहे, दक्षिण भारत तसंच आहे. दक्षिण भारतामध्ये फक्त मलबार विभाग जो आहे, म्हणजे वीसच्या चाळीसच्या दरम्यान ज्या जितक्या दंगली झाल्या त्याच्यापैकी मलबारमध्ये पोपूल जमातीनं जे दंगली घडवल्या त्याच्यामध्ये जे बहुसंख्य हिंदू मारले ते वगळता दक्षिण भारतामध्ये काहीच झालं नाही. म्हणजे भारताची फाळणी होती का? पंजाबची फाळणी होती आणि बंगालची फाळणी होती. म्हणजे तो जो वायव्य प्रांत होता बलुचिस्तान, याचीच फाळणी होती. आणि त्यावेळी तिकडे जे अल्पसंख्याक, आता आजच्या तारखेमध्ये आपली अल्पसंख्याकांची व्याख्या काय आहे की आज लोकसभेला किंवा विधानसभेला जे आरक्षित मतदारसंघ आहे त्या आरक्षित मतदारसंघाचं काय असतं? तीन लाखाचा विधानसभेचा मतदारसंघ असेल तर अनुसूचित जातीची सर्टन साधारणतः पंचवीस तीस टक्क्यापर्यंतची जर पॉप्युलेशन असेल, मतदारसंघ असेल, तो आरक्षित करायचा असा एक मापक आहे. साधारणतः बहुसंख्य अल्पसंख्य आपण काय म्हणतो? सत्तर टक्के बहुसंख्यक आणि तीस टक्के अल्पसंख्याक. साधारणतः त्याच्या मागे पुढचा तो मापदंड असतो. पण आता आतापर्यंत कुठे आलो आपण? पूर्व पाकिस्तानमध्ये सुद्धा हिंदू होते ना, ते तिथून आले नाहीत ना, अदलाबदल झाली नाही ना. हां, तर इथल्या वाचक वर्गाला मला आणखी एक विनंती आहे, तस्लिमा नसरीनचं लज्जा नावाचं पुस्तक आहे, ते वाचायचं, फक्त वाचायचं नाहीये, समजून घ्यायचं.
लक्ष जराशे आमच्या उदगीरकडे
नाही, ते पूर्ण ठेवतात आमच्या.
तर ठेवा लक्ष जराशे. ही साहित्यकृती देऊन सरांचा सत्कार या ठिकाणी केला जातोय.